राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा शहराच्या वतीने 23 मार्च रोजी नरसी येथे होणाऱ्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्त नांदेड जिल्हा शहर अध्यक्ष जीवन पाटील घोगरे यांच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीचे अध्यक्ष माननीय भास्कर पाटील खतगावकर, माजी राज्यमंत्री, लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर, प्रमुख उपस्थिती माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, तसेच प्रवीण पाटील चिखलीकर, दीपलावजी धर्माधिकारी, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, प्रदेश संघटक सचिव सामाजिक न्याय विभाग ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे, कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभाग शुद्धोधन ढवळे, दक्षिण विधानसभा शहर अध्यक्ष बाळूभाऊ सागर, उत्तर विधानसभा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग बच्चू यादव, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस तेजविंदर.
शहराच्या वतीनं जीवनराव घोगरे यांनी जी बैठक आयोजित केली त्या बैठकीला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार आदरणीय अविनाशराव घाटे साहेब, प्रदेशाचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, शहराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे, माजी उपमहापौर सरजीत सिंगजी गिल, अशोकराव पाटील मोगावकर, प्रदेशाचे सचिव आपले डॉक्टर सोनकांबळे, अशोकराव मोरे, बाळासाहेब, सर्व विभागाचे प्रमुख, आपल्या महिला आघाडीच्या सुरेखाताई, जयश्रीताई, ज्यांच्याकडे संचलनाची जबाबदारी आहे ते श्रीयुत वाघमारे आणि उपस्थित बंधू आणि भगिनी.